डोणगाव येथून जाणाऱ्या औरंगाबाद नागपूर राज्य महामार्गावर सोसायटी कॉम्प्लेक्स ते मादनी फाट्या परिसरात रस्त्याच्या उजव्या बाजूने सोन्याचे मणी पडलेले लोकांच्या नजरेस आले. ज्याला दिसले त्यांनी उचलण्यासाठी लगबग केली. त्यामुळे काही वेळ वाहतूकसुद्धा थांबलेली होती. सोन्याच्या मण्याची माहिती मिळाल्यावर कित्येकांनी रस्त्याच्या कडेला पडलेले मणी पाहण्यासाठी नजर भिरभिरत होती. डोणगावमध्ये 10 ऑगस्टला सकाळी 11 वाजताच्या दरम्यान औरंगाबाद नागपूर राज्य महामार्गावर सोसायटी कॉम्प्लेक्सपासून ते माननी फाट्या पर्यंत मोटरसायकल स्वार, आजूबाजूचे दुकानदार, रस्त्याने जाणारे पादचारी हे सोन्याच्या मण्यांचे लाभार्थी ठरले. जो तो मणी उचलून खिशात टाकून पुढचे मणी उचलण्याच्या नादात होता. यात कोणाला कोणाचा धक्का लागला तर कोणी कोणाला आवाज देऊन मणी उचलण्यासाठी सांगत होता. हा प्रकार सुमारे 15 ते 20 मिनिटे चालला. सोन्याचे मणी सापडत आहेत ही वार्ता वाऱ्यासारखी पसरल्याने त्रिगोणी परिसरात बाया माणसे यांनी सुद्धा गर्दी केली. रस्त्याने जाणाऱ्या मोटरसायकल स्वारांनी देखील गाडी थांबवून मणी वेचणे सुरू केले. या धावपळीला पाहता काही काळ महामार्गावरील वाहतूक सुद्धा थांबलेली होती. सोन्याचे मणी पाहून यावर मंथन सुरू झाले. कोणी म्हणतं की मोटरसायकलवरून महिला चालली असेल, तिच्या गळ्यात असलेली एकदानी पोत तुटून पडली असेल, तर काहींनी चोरट्यांनी पोलिसांच्या धाकाने सोन्याचे मणी फेकून दिले असतील असे विविध तर्कवितर्क लावत होते. मात्र काहींनी मणी फोडून पाहिल्यावर तो चापट न होता सरळ फुटून तुकडे तुकडे झाले. ज्याने सापडलेले मणी सोन्याचे नव्हते तर सोन्यासारखे दिसणारे नकली होते याची खात्री पटली. जीवाचे हाल करून मणी वेचणाऱ्यांना स्वतःवरच हसू यायला लागलेलं होतं. ज्यांनी ज्यांनी मणी वेचले त्यांनी अलगद बाजूला टाकून दिले. कोणाला माहीत पडल्यावर ते आपल्यावर हसतील याची काळजी त्यांना वाटत होती. पण ते मणी कोणी व का फेकले असतील हा प्रश्न अनुत्तरित राहिला. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.